अं, जिल्हा परिषद दिघंची गटामध्ये पृथ्वीराज पाटील यांची उमेदवार आहे, ते नवीन आहेत ह्याच्यामध्ये, आणि भाजपाकडून एक थोडस ज्येष्ठ माणूस, मूळचा ओबीसीचा चेहरा, तर या दोघांमध्ये थोडस अनुभवाचा फरक पडतोय, तर काय सांगाल त्याबद्दल?
हम्म. बर. हम्म. हम्म. नाही नाही, अनुभवाचं म्हणजे त्यांनी काय आतापर्यंत केलंय? ते जरी ज्येष्ठ असले तरी काय त्यांचं काय आहे?
पाठीमागच्या पंचवार्षिकला ते पंचायत समिती सदस्य होते.
नाही, पंचायत समितीला त्यांची मिसेस होती, पण काय त्यांनी काय तसं काय केलेलं नाही, काय दिसतच नाही काही केलेलं. आणि ही पृथ्वीराज पाटलाचं काय झालंय, अध्यक्ष तानाजी पाटील असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाचा चांगला विकास करणार नक्की.
म्हणजे जनता थोडक्यात ठाम आहे.
ठाम आहे.
तर मला सांगा एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न करतो, कवठळे गावचं मतदान किती आहे अंदाजे?
आमच्या गावात तर शंभर टक्केच. माझ्या हिशोबाने किती असेल तर ते तेवीसशे.
तेवीसशे मधलं शिवसेना किती मत घे अंदाजे?
अंदाजे ऐंशी टक्के घेईल.
ठाम विश्वास आहे.
होय.
नुसतं बोलायचं का खरंच जनता?
नाही नाही नाही, आहे आहे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत. आपण जिल्हा परिषदच्या दिघंच्या गटातील कवटुळे गावामध्ये आहे. सध्या पारडं कोणाच जडावं याच्यामध्ये?
शिवसेनेच.
शिवसेना का?
शिवसेना काम करते ना, कामाची आहे शिवसेना.
शिवसेनेचं कोण इथं काम करतंय?
शिवसेनेचा अध्यक्ष तानाजी पाटील, सुहास भैया बाबर यांच्या हा, मा- मार्गदर्शनाखाली हे सगळं काम होतात.
असं काय काम केलंय शिवसेना याच्यामध्ये?
भरपूर कामं केलीत, समाज मंदिर बांधलेत, पुन्हा बरीचशीच अशी गटारीची, पुलाची, बांधारे, असं शाळेचं काम केले त्यांनी. असं म्हणजे गावचा विकास त्यांच्याकडून भरपूर प- प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागं सतत असणार. ती कुठेही कुठल्याही पक्षात गेली तर आम्ही त्यांच्याच मागे असणार.
शिवसेनेचं चिन्ह कुठलं आहे हो सध्या?
शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण.
असं म्हटलं जातं की तानाजी पाटलांचा मुलगा हा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच उतरलाय, तर त्याला जनता कसा विश्वास संपादन करून देईल?
हो, उतर. जनता म्हणजे कसं आहे, पक्षाच्या तर्फे असल्यामुळे जनता विश्वास करा करावाच लागेल ना आम्हाला, साक्षात आहे ती.
ओके. आणि असं दुसरी एक अं, चर्चा आपल्याला ऐकायला मिळते कवठळे गावामध्ये की ओबीसीला आरक्षण असताना कुणबीतनं फॉर्म भरून त्यांनी ओबीसी अन्याय केला, तर त्याचं कसं समर्थन द्याल?
अन्याय तसा केलाच नाही हो, अन्याय कसा होणार? ओबीसी आता कसं आहे, जरांगे पाटलांनी आपल्याला ते अ, सतत मिळवून दिले, मिळवल्यानंतर त्यांना तिकीट पण मिळालंय पक्षाचं. तसं काय जब- जबरदस्तीनं कोण घेतो तेव्हा?
ओके. कवठळे गावामध्ये सध्या मतदान किती येते?
कवठळे गावात मतदान बावीसशे चोवीसशे असेल.
शिवसेना किती मतदान केलं अंदाजे?
शिवसेना मतदान बघा सत्तर टक्के गेल्यात.
ओके. गावामध्ये रस्ते बिस्ते आहेत का चांगले व्यवस्थित?
हो, सगळे रस्ते चांगले आहेत. पर अनिल बाबरांनाच वि- विकास केलेला आहे इथं भाऊनी.
हा.
त्याच्यानंतर सुहास भैया पण आमच्याकडे लक्ष देतो आणि त्यांच्या अथॉरिटीखाली तानाजी पाटील आम्हाला गेल्या गेल्या काही एखादं म्हणणं असलं तर लगेच मान्य करतो बाबा, लगेच येऊन चौकशी करून त्याचं कामाचा पा- पाठपुरावा करतात.
बर बर आपल्या कवठे गावामध्ये अं, प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा सरकार दवाखाना आहे का कुठं काय?
आहे ना, सरकारी दवाखाना तर चालू.
ते व्यवस्थित आहे का? गोळ्या औषध वगैरे मिळतात का व्यवस्थित?
हो, सगळं सगळं मिळते व्यवस्थित.
म्हणजे आरोग्य सेवा सुद्धा पण.
हो, दोन सिस्टर कंटिन्यू असते.
ओके. आता एक महत्वाचा प्रश्न, आटपाडी तालुका म्हणलं की पाटील, आणि पाटील म्हणलं की अशी चर्चा आहे की दंडीलशाही, हुकुमशाही, तर याचा अनुभव कधी तुम्हाला आलेला आहे का?
हम्म. नाही नाही नाही, दंडीलशाहीचा विषयच घेत नाही आम्ही. त्यांचे निष्ठावंत असल्यामुळे आम्हाला दंडीलशाही ती काय अं, कधी कधी आम्हाला म्हणजे कुठल्याही पक्षाला दंडीलशाही कोण कोण गरीब आहे तेव्हा? गरीब कोणच नाही, दुसरी गरीब नाही ती. मग ध- धटाशी धट, उद्धटाशी उद्धट वागावंच लागतं मग.
मग गावातून शेवटचा आपण प्रश्न करतोय, गावातून शिवसेनेसाठी पारडं कसं असेल आता?
शिवसेनेसाठी पारडं जड असत.
तुमचं सत्तर टक्के मतदान घेणारे शिवसेनेकडून ठाम आहे.
हो, शंभर टक्के.
काय सांगाल, आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे सध्या रणधुमाळी सुरू आहे, आपण कवटुळी गावामध्ये आहे, तर सध्या पारडं कोणाचं जड आहे कवटुळीमध्ये?
शिवसेनेचं.
शिवसेनाच का हो?
शिवसेना अध्यक्ष ह्याच्या खाली का काम होते ना सुहास बाबराबाई याच्या हाताखाली म्हणजे तानाजी पाटील.
अध्यक्ष म्हणजे नक्की कोण? तानाजी पाटला तर उमेदवार आपल्याला दिसत नाही, कसं काय तुम्ही म्हणताय?
त्यांचा मुलगा आहे की.
मुलगा हा नवीन आहे राजकारणामध्ये,
नवीन असला त्याच्या ह्याच्या खाली अंडरखालीच काम करणार ना.
पहिलीच निवडणूक आहे असं म्हटलं जातं, मग त्याला जनतेचा विश्वास कसा संपादन करतील या निवडणूक?
हो, बरोबर आहे. त्यांच्यामुळे ठेवणार विश्वास, सुहास भाईमुळे, अध्यक्षामुळे ठेवणार विश्वास त्यांच्यावर.
समोरच्या पार्टीतून भाजप सॉरी समोरच्या पार्टीतून ज्येष्ठ माणूस उभा आहे असं म्हटलं जातं आणि हा नवीन आहे, मग दोघांचा समतोल कसा साधला जाईल?
ज्येष्ठ माणसाचे कामच नाही ना त्याचे. आपला इकडं म- मतदारसंघ नव्हता ना गेल्या वेळी.
म्हणजे ही निवडणूक विकासाच्या जोरावर असेल का पैशाच्या जोरावर असेल?
वि- वि- विकासाच्या.
कवठीमध्ये जे योजना असतात, घरकुल असेल, सॉरी शेतकऱ्याची योजना असतील, ठिबक असेल, ट्रॅक्टर योजना असेल, याच्यामध्ये कधी कुठल्या सदस्यांनी तुम्हाला सहकार्य केलंय का योजनेसाठी?
आपले काय ते ट्रॅक्टरच्या ह्याच्यात आपण काय नाही, पण घरकुल मध्ये केलंय.
ओके, म्हणजे योजनेचा पाठपुरावा केला जातोय.
हो, केलं.
ओके, काय कशा बेसिसवर तुम्ही मतदारांना आव्हान कराल?
विकासाच्या पेक्षा.
म्हणजे कवठेमधनं शिवसेनेसाठी पारड जड आहे म्हणायचं.
हो, जड आहे. सत्तर टक्के मतदान होणारच.
ओके, चालेल. सत्तर टक्के मतदान होणारच म्हणत म्हणताय का खरंच घेणार?
हो, येणार, होणारच मतदान, कारण का सत्तर टक्के गेल्या वेळी सुद्धा झाले सुहास भाईला सत्तर टक्के झाले.
ओके, चालेल. Okay, okay.
मी विलास एकनाथ कदम, कवठोळी. आमच्या ग्रामपंचायतमध्ये थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी गावचा विकास तर आम्हाला जाण्या येण्याचा रस्त्याचा प्रॉब्लेम, तसेच आम्हाला जो जाण्याचा रस्ता आहे जो जाधव मळ्याला जाणारा, त्याचा आतापर्यंत काम झालेलं नाही. दुसरी गोष्ट, आज तीन वर्ष झालं ग्रामपंचायत निवडणूक होऊन आणि पाण्याच्या टाकीचा प्रश्न सुटत नाहीये.
बाकी आता गावच्या समस्या तर तसं बाकीच्या आहेत, गटर वगैरे साफ रोडचं काम शक्यतो आहे, पण जो आम्हाला जाधव मळ्याला जाणारा रस्ता जो आहे तो मेन आमचं काम झालं पाहिजे. पाणीच्या टाकीचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे.
कोणत्या विश्वासावर तुम्ही आता मतदान करता?
विश्वास सांगायचं, जो दो गावचा विकास करेल तो आपला.
ओके, उमेदवार माहित आहेत का तुम्हाला कोणते आहेत उभे ते?
उमेदवार आहेत माहीत, तसा सुहास नाही पृथ्वीराज तानाजी पाटील आणि कुठे
अं, दोघाचं पारडं कुठलं जड आहे हो दोघापैकी इथं?
नाही, तसं काही सांगता येणार नाहीये, कारण का आता बोलायचं म्हटलं तर तुम्ही लाईव्ह घेताय, त्याच्यामुळे मी शक्यतो हे बोलू शकत नाहीये. तसं वजन दोन्हीच आहे, जो काम करेल, जो गावचा विकास करेल त्यांना आम्ही वोटिंग करू.
आज एवढ्या वर्ष झालं कवठे गावामध्ये आहात तुम्ही, मग विकास कामं कोणाचीच तुम्हाला दिसली नाहीत का वगैरे काय असं काय?
विकास कामं करणारी करतात पण फारशी नाहीत, तटपुंजी कामं असतात, जे पाहिजे मेन पाहिजे ते कामं होत नाहीये.
ओके, ओके. चालेल. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत. आपण कवटोळे गावामध्ये आहे. सध्या वातावरण काय आहे राजकीय कवटोळे गावामध्ये?
आमच्याकडे शिवसेनेचं वातावरण.
शिवसेनाच का हो?
शिवसेना म्हणजे अध्यक्षांनी भरपूर कामं केलेली आहेत. आता त्यांचा चिरंजीव दिला आहे, ते कामच करणार ना.
अध्यक्ष म्हणजे कोण नक्की?
तानाजीराव पाटील.
बर बर. अं, तानाजीराव पाटील यांची उमेदवार स्वतःची आहे का इथं?
अं, नाही, त्यांच्या मुलाची उमेदवारी आहे, परंतु त्यांच्या मुलाची उमेदवारी आहे, परंतु त्यांनी त्यांच्या वडिलाच्या कामाच्या जोरावरती सुद्धा आता काम करतील ना.
ओके. बर बर. कुठल्या गटातून आहे सध्या उमेदवारी?
जिल्हा परिषद दिघंची गटात.
अं, जिल्हा परिषद दिग्गज गटासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण पडलंय आणि तुम्ही तर म्हणता तानाजी पाटील यांचा मुलगा आहे, म्हणजे पाटील म्हणलं की सर्वसाधारण गटाला, मग काय भानगड आहे ही नक्की?
बरोबर. आता मला सांगा, त्या निंबोडे गटात तिथं ओपनच्या दोन सीट आहेत, तिथं ओबीसी चालतंय, मग इथं का नाही चालत आमचा ओपनचा?
बरेच बऱ्याच ठिकाणी चर्चा अशी आहे की कुणबीतून फॉर्म भरून ओबीसीवर अन्याय झालेला आहे, तर त्याचं समर्थन कसं कराल?
तिकडे मग निंबोडे गटात नाही का झालं तुमच्या तिथं ओपनवर अन्याय?
बर. अं, विकास कामं काय दिसते तुम्हाला?
विकास कामं भरपूर केले. तर आम्हाला पाणी नव्हतं, पाण्याचं बारमाही नदी वाहते आमची, पाण्याचं पहिलं क्षेत्र लागवड अजिबात नुसतं ड्राय एरिया होता आमचा, आता पूर्ण क्षेत्र उसात आहे.
अं, चर्चा कवठीमध्ये अशी आहे की भाजपानं सगळा विकास कामं केलेली आहेत आणि तुम्ही तर म्हणताय शिवसेनेने केलेत.
अहो भाजपा
काय काय पुरावा द्याल त्याचा?
अहो भाजपाने करायचा विषयच कुठे येतो? इथं भाजपाला कोण आले उमेदवार सांगा निवडून? शिवसेनेचा उमेदवार आहे आपला सुहास भैया बाबर, त्यांनी सगळे काम केले. इथं भाजपाचा विषय येत नाही काय काम करायला,
म्हणजे भाजपाचं इथं काम नाही असं तुमचं म्हणणं आहे.
काम नाही. आता मला सांगा, जिल्ह्याचे खासदार कोण आहेत? विशालदादा. इथं भाजपाचा विषयच येत नाही ना जिल्ह्याला आमच्या.
कवठे गावामध्ये रस्ते आहेत का व्यवस्थित?
हो, चांगलं आहे ते.
आरोग्य सेवा आहे का चांगली? म्हणजे सरकार दवाखान्यात तुम्ही लाभ घेतलाय का कधी त्याचा?
हो हो, एक नंबर. हो हो, घेतलंय.
अं, दवाखाना उघडा असतोय का?
हो, उघडा.
गोळ्या वगैरे मिळतात का?
हो हो.
ओके. अं, जे शेतकऱ्यासाठी बऱ्याचशाच योजना आपल्या ज- पंचायत समिती मार्फत येतात, तुमचं डीपी असेल किंवा अं, अनुदान असेल, पीक विम्याचं असेल, वेगवेगळ्या विविध योजना असतील, तर त्याचा कधी तुम्ही पाठपुरावा सदस्याकडे केलाय का?
हो, भरपूर वेळा केलाय ना, आम्ही त्याचा लाभ पण घेतला.
ओके. एक महत्वाचा प्रश्न, आटपाड तालुक्यातलं पाटील म्हणजे एक दंडीशाही किंवा हुकुमशाही म्हणते, तर त्याचा अनुभव तुम्हाला कसा आहे त्याचा?
काय अजिबात काय सुद्धा नाही. कामाची माणसं आहेत आणि काम करते, त्यांना फक्त विरोध करायचा म्हणून प्रतिस्पर्धी विरोध करतोय, दुसरं यात काय सुद्धा तथ्य नाही.
ओके. टेंभूच्या पाण्याचं काय आपल्याकडे आहे का?
टेंभूचं पाणी आमच्या नदीला बारमाही सोडते ना, दर तीन महिन्याला आम्हाला पाणी सोडते टेंभू.
ओके. टेंभूचं पाणी हे भाजपानं स्वतः आणलं असं म्हणते, तर त्याचा पाठपुरावा कसा केला तुम्ही?
नाही नाही, हे हे अनिल भाऊन आणलेलं पाणी आहे, दुसऱ्या कुणी हे दुसरे घेऊ नका.
ओके. म्हणजे श्रेयवादामध्ये अडकून न राहता
कामाचं बघा पहिले.
मग विकासाच्या जोरावर तुम्ही मतदान करणार काय का जातीपातीकडे बघून मतदान करणार?
हो हो, शंभर टक्के का नाही नाही, विकासाला मतदान करणार. आमचा विकास आजपर्यंत सुहास भैया बाबर आणि तानाजीराव पाटील अध्यक्ष यांनीच केलाय तालुक्याचा विकास.
ओके. सुहासभाई बाबर हे विट्यातले आहेत आणि तुम्ही आहे कवठीमध्ये, मग हा समतोल कसा साधला जातो?
डायरेक्ट आमचं कॉन्टॅक्ट असते, आम्ही डायरेक्ट घरी जातो भैयांच्या, डायरेक्ट बात करतो, फोनवर बोलतो.
ओके. मग सुहासभाई बाबर जे आमदार आहेत तर त्यांचा कवठे विकासाचा अजेंडा आहे का चांगला?
हम्म. शंभर टक्के आहे आज.
बर बर. शिवसेनेसाठी मग हे पारड कसं असेल?
शंभर टक्के जड असणार आहे कोर्ट.
ओके. श- कवठेमध्ये स- सर्वसाधारण म- मतदान किती आहे?
तेवीसशे पन्नास आहे.
त्यातलं किती टक्के शिवसेना मतदान घेईल तुम्हाला वाटतं?
पासष्ट टक्के कुठे घेणार.
ओके, चालतंय. ओके.
नमस्कार, मी दादा तानाजी कदम, कवटोळी. अ, आमच्या गटातनं तानाजीराव पाटील यांचा मुलगा येईल असं त्यांचं अं, सर्वसाधारण कामाच्या हिशोबानं तानाजी पाटलाच्या आणि शिवसेनेच्या कामाच्या हिशोबानं तर आम्हाला ते बसतील असं वाटतं.
शिवसेनाच का हो?
शिवसेना म्हणजे आमच्या गावाचा विकास किंवा तालुक्यातला विकास ह्या हिशोबावर आम्हाला शिवसेना बसेल असं आम्हाला वाटतं.
कवठे गावात तर चर्चा आहे की भाजपाचा विकास आहे, मग तुम्ही शिव- शिवसेनाचा म्हणताय कसं काय?
भाजपचा काही भाजपचा विकास अ, तालुक्यात तर नाही आहे. तालुक्याच्या देशात आहे हे आम्ही मान्य करतो, पण तालुक्यात तर भाजपचा विकास नाही.
तालुक्यात तर अं, आमदार आहेत असं म्हटलं जातं त- तालुक्यातले सुपुत्र
आमदार जतचे झालेत, आता तालुक्याचे नाही आहेत ते. जा- तालुक्याचे म्हटलं तर सुहासभैया बाबर यांनीच विकास केलेला आहे. अं, तसं त्यांना आम्हाला डावलताच येणार नाही.
सुहास भाई तर विट्यात नाही, ते आपलं गाव कवठे आहे, स- सर्वसाधारण.
विट्यातनं जरी असले तर ते तालुक्यात आमच्या भरपूर त्यांनी विकास केलाय. त्यांनी आम्हाला डावललं नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कामासाठी आम्ही गेल्यानंतर त्यांनी भरपूर कामं केले.
तुम्ही वैयक्तिक कधी सुहास बाबरला जाऊन भेटलाय कामासाठी वगैरे?
नाही, वैयक्तिक आपली कधी भेट झालेली नाहीये, पण कामं दिसतेत आणि कामं केलेली आहेत त्यांनी.
मग ही
कवटुळी गावात भरपूर काम केलेलं आहे.
कुठले कुठले कामं झाले तर तुमच्या निदर्शनात?
रस्त्याचे कामं असतील, पाण्या व्यतिरिक्त असेल, पूल असेल किंवा बारके म्हणजे गावातले गटर, हे सगळे प्रत्येक काम आमचे झालेले.
पृथ्वीराज पाटील हे तर नवीन आहे म्हणते, त्याला काय अनुभव नाही, मग कसं काय ते निवडून येलो?
अनुभवाचा विषय आता ते नवीन आहे, ते अनुभव आहे ह्याचा विषय नाही. एक पार्टी आणि पार्टीसाठी सहकार्य म्हणून त्यांना आम्हाला निवडून द्यावं लागेल.
नवीन आहे तो, अजून असं चर्चा आहे की बाबा त्याला कामाचा अनुभव नाही किंवा अध्यक्षांच्या पावला पाऊल टाकतोय, पण त्या जनतेचा प्रसाद मिळेल का हो चांगला?
भरपूर मिळेल, भरपूर मिळेल.
ओके, आता कवठे गावामध्ये शिवसेना तरी अंदाज किती मतं घेईल?
तरी सत्तर टक्के.
सत्तर टक्के मतदान घेईल.
सत्तर टक्के मतदान घे आरामशीर.
ओके, काय सांगाल, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू आहे, आपण कवटोळी गावामध्ये आहे, सध्या वातावरण काय राजकीय?
चांगला आहे.
चांगलं आहे. कोणासाठी चांगलं आहे नक्की?
दोन्ही पार्टीसाठी चांगला आहे.
दोन्ही पार्टीचं काम काय आहे नक्की, काम काय दिसतंय आपल्याला?
त्यामुळे जास्त या पद्धतीने जास्ती चांगली जाईल.
आता काही ठिकाणी आम्हाला समजलं की भाजपाने केलेलं आहे, काही ठिकाणी कळालं की आम्हाला शिवसेनेकडे कळालं. नक्की पारडं कोणाचं जड आहे कवटोळीत?
आणि तसं काय सांगू शकत नाही, दोन्ही पार्टी जडच आहेत.
दोन्ही पार्टीची कामं आपल्याला बघायला मिळतील का नक्की काय केले?
अं, भाजपने तर वाड्यावर एक पूल बांधलाय, शिवसेनेचंही काम चालू आहे गावात.
बर, म्हणजे दोन्हीचं पण पारडं सामान आहे.
हम्म.
बर, आता आपण पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद माध्यमातून आपल्याला विविध योजना येतात, तर आपल्या गावामध्ये अशा कुठल्या योजनेचा लाभ घेतला आपल्या निदर्शनास आले कधी काय?
लाडकी बहीण योजना.
दुसऱ्या आता समजा शेतकरी आहे आपण, बऱ्यापैकी आपला भाग शेतकरी आहे, तर पंचायत समिती माध्यमातून विविध योजना आल्या, तर त्यातला कुठला तुम्ही लाभ घेतलेला आहे का?
हम्म. आता ती नुकसान भरपाई दी पावसाळी झालेली.
ओके, म्हणजे थोडक्यात ठिबक असेल, ट्रॅक्टर असेल, अशा अनुदानामध्ये कधी तुम्हाला तुम्हाला कुठल्या पंचायत समिती सदस्याने किंवा जिल्हा परिषद सदस्याने कधी तुम्हाला माहिती दिलेली आहे का?
नाही, अशी असं काय नाही घेतलं. नाही नाही.
त्याचा पाठपुरावा पण कधी केलेला नाही. ओके, पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषद माध्यमातून घरकुल योजना येते, तर याचा तुम्ही लाभार्थी आहे का काय?
लाभार्थी आम्ही ग्रामपंचायत मार्फत आहे लाभार्थी.
बर, ओके. तर सध्या जिल्हा परिषद गटातून ओबीसीच्या जागेवर कुणबीच्या माध्यमातून पृथ्वीराज पाटील यांनी उमेदवारी घेतलेली आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. छान आहे, त्यांच्या वडिलांचं काम छान आहे तालुक्यात.
ओके, आणि मूळचे ओबीसी जे आहेत, भाजपाचा उमेदवार आहे, आणि त्याला टक्कर देतील का ते?
सामानच फाईट होईल.
समान फाईट. भाजपाचा जो उमेदवार आहे तो पाठीमागील पंचवार्षिक मध्ये पंचायत समिती माजी सदस्य होता आणि आता पृथ्वीराज पाटील हे नवीन आहेत राजकारणामध्ये, पहिलीच त्यांची निवडणूक आहे, तर दोघांमध्ये कसा आपल्याला सामना बघायला मिळेल तर अंदाज?
हम्म. फाईट होईल दोघांची चांगली.
ओके, शेवटपर्यंत आपल्याला ही फाईट इक्वल बघायला मिळेल का परत थोडस कल बदलेल?
पुढे जाईल तसं थोडं वातावरण बदलेल.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत, आपण कवटोळी गावामध्ये आहे, कवटोळी गाव हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दिगंची गावामध्ये गटामध्ये येतं, तर सध्या वातावरण काय आहे राजकीय?
चांगलं आहे शिवसेनेचं.
शिवसेना. शिवसेनाच का हो?
ते आपली कामच करते.
काय कामं केलेत? सगळे तर म्हणतात भाजपाने कवठळीत कामं केलेत.
नाही नाही, अनिल बाबा हे सुहास बाबरानच की भाजप सरकारमध्ये असलं तरी ही यांची हे आहे ना.
सुहास बाबर विट्यात आहेत, आपण कवटळीत आहे.
पण आमचं तानाजी पाटील आहे ना, सुहास बाबरा माणूस तालुक्याचा.
मग तानाजी पाटलांना असं काय केलंय तर म्हणून तुम्ही त्याच्यावर ठाम आहे?
नवनव रोडची कामं केली, पाण्याची, शाळा डिजिटल केली.
बरं, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात आणि व- शेतकीय क्षेत्रात चांगलं काम योगदान म्हणताय.
हा, चांगलं.
मग शेतकरी खरा खुश आहे का कवटळीतला?
हा, खुश आहे.
ओके, चालेल. अं, जिल्हा परिषद दिघंची गटामध्ये पृथ्वीराज पाटील यांची उमेदवार आहे, ते नवीन आहेत ह्याच्यामध्ये, आणि भाजपाकडून एक थोडस ज्येष्ठ माणूस, मूळचा ओबीसीचा चेहरा, तर या दोघांमध्ये थोडस अनुभवाचा फरक पडतोय, तर काय सांगाल त्याबद्दल?
हम्म. बर. हम्म. हम्म. नाही नाही, अनुभवाचं म्हणजे त्यांनी काय आतापर्यंत केलंय? ते जरी ज्येष्ठ असले तरी काय त्यांचं काय आहे?
पाठीमागच्या पंचवार्षिकला तर पंचायत समिती सदस्य होते,
नाही, पंचायत समितीला त्यांची मिसेस होते, पण काय त्यांनी काय तसं काही केलेलं नाही, काय दिसतच नाही काही केलेलं. आणि ही पृथ्वीराज पाटलाचं काय झालंय, अध्यक्ष तानाजी पाटील असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाचा चांगला विकास करणार नक्की.
म्हणजे जनता थोडक्यात ठाम आहे.
ठाम आहे.
तर मला सांगा एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न करतो, कवठळे गावचं मतदान किती आहे अंदाजे?
आमच्या गावात तर शंभर टक्केच. माझ्या हिशोबाने किती असेल तर ते तेवीसशे.
तेवीसशे मधलं शिवसेना किती मत घे अंदाजे?
अंदाजे ऐंशी टक्के घेईल.
ठाम विश्वास आहे, नुसतं बोलायचं का खरंच गॅरंटी?
होय. नाही नाही नाही, आहे आहे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक सुरू आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आपण आता दिघंची जिल्हा परिषद गटामध्ये आहेत, आपलं येतंय, आपण उंबरगाव मध्ये, तर आपल्या इथं वातावरण जास्त कुणाचं आहे?
बरोबर बरोबर. अं, अं, पृथ्वीराज पाटलाचं आहे.
बरोबर. पृथ्वीराज पाटील कुठल्या पक्षात उभे आहेत?
शिवसेना.
शिवसेना. त्यांचं चिन्ह काय?
धनुष्यबाण.
बरं, आता दिघंची जिल्हा परिषद गटामध्ये दोन्ही गट आहेत, भाजप आणि शिवसेना, तर मग तुम्हाला शिवसेनाच का वरचढ वाटते सगळ्यापेक्षा?
होय. सगळ्या वरचढ वाटते म्हणजे तिच्या ब- शिवसेनेचं मूळ काम म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊ यांनी आम्हाला साडेसहा हजार कोटीची टेंभूची योजना मंजूर करून पाणी पाईप आता पडलेले आहेत आमच्यात, आणि हा भाग दुष् दुष्काळी आहे. आणि त्याचेच अं, तानाजी पाटील हे भाऊंचे अगदी कट्टर समर्थक आणि त्यांचाच मुलगा आता शिवसेनेतनं झेडपीला उभा आहे आणि त्याच्यामुळं सगळ्या लोकांना काम कोण करल. दिघंचीत अशी भाजपची येते की ब- नुसत्या भूलथापा देणार आणि निघून जाणार, पण हा माणूस असा आहे की काम सांगितलं की जिथल्या तिथे जाग्यावर ओके करणार आहे, त्याच्यामुळे ते अडचण काय येत नाही, म्हणून लोक जास्त शिवसेनेकडे वळले आता.
पृथ्वीराज पाटलांची पहिलीच निवडणूक आहे, ह्याच्या आधीचा कुठला त्यांना अनुभव नाही, तर काय कसं होईल त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडनं असं होईल की त्यांच्या समोर एक दोन बँक, एका बँकेची आणि पंचायत समितीची आणि आपले सॉरी नगरपंचायती आणि कारखान्याची अशा तीन निवडणुका झाल्या त्या, त्याच्यामुळे त्यानं जवळून पाहिलंय वडिलांनी कसं केलं आणि काय केलं आणि त्याच्या घरात राजकारण रुजलेलं आहे, त्यामुळे त्यांना काहीच अवघड वाटत नाही.
ही घराणेशाही होत नाही का?
घराणेशाही होण्याचा समोर येत नाही, कारण राजकारणात ब- कुणीतरी वारसा चालवलाच पाहिजे.
अं, बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की आटपाडीची पाटील म्हणजे थोडीशी दंडेलशाही, तर असं कधी तुम्हाला अनुभव आलाय का त्यातनं?
हम्म. नाही नाही, मला तर नाही आलेला.
अं, बऱ्याच अं, ठिकाणी अशी चर्चा आपल्या तालुक्यामध्ये ऐकायला मिळते की आटपाडीची पाटील म्हणजे एक हुकुमशाही किंवा दंडीशाही, असा कधी अनुभव आलाय का तुम्हाला?
मला माझ्या आता जवळजवळ पंच चोपन्न वर्षा काळात तर मला आठवण आली नाही. कारण मी माझी कामं घेऊन तानाजी पाटलाकडे गेलो तर अगदी सरळ मतान ती अगदी जाग्यावर म- काम करते.
अं, एखाद्या व- क्ष- कामानिमित्त तुम्ही त्यांच्याकडे गेलेला आहात आणि त्या- त्यावेळेस तुम्हाला असं थोडस दुजाभाव मिळाला, असं कधी झालंय का त्यांच्याकडून?
कधीच नाही आतापर्यंत झालं. मला कळतंय असं किंवा मी जातोय असं तानाजी पाटलाकडे मग काम घेऊन काम घेऊन गेलोय आणि तानाजी पाटलानं मला नकार दिलाय, अजिबात झालं नाही.
तुम्ही आता म्हणला की अनिल भाऊंनी साडेसहा हजार कोटी ना का साडेतीन हजार
साडेसहा हजार कोटी सर.
टेंभू योजना केली, मग भाजप म्हणते आम्ही केली.
हो सर, त्यांनी ज्यावेळी नागपूरचं अधिवेशन होतं, एकनाथ शिंदे त्यावेळी मुख्यमंत्री होते, त्यावेळी ते शेवटच्या दिवशी ज्या दिवशी अधिवेशन संपणार त्या दिवशी ते पायऱ्यावर बसले होते बाहेर. त्यावेळी त्यांनी प्रश्न मांडला की भाऊंचा प्रश्न पहिला घेतला की त्यांना ते ब- पाण्याचा प्रश्न मिटवून टाका म्हणून, आणि तिथंच निर्णय घेऊन त्यांचे ते सगळे काम पी ए बी ए बोलून त्यांचं ते क्लिअर करून घेतलं. आणि तेव्हा तेव्हापासून ते काम अ, आता अंमलात आणलंय आणि त्याला ते खरं जनक म्हणायचं. कोणी प्रश्न मांडला का टेंभूचा? गोपीचंद पडळकर आता आमदार झालेत किंवा विधान परिषदमध्ये होतं, त्यांनी प्रश्न मांडला का टेंभूचा? हे मीडियावाल्याला माहित पाहिजे ना. टेंभूचा प्रश्न कोणी मांडला, आवाज कोणी उठवला? अनिल भाऊने उठवला. आणि अनिल भाऊ गेल्यानंतर सुहास भाईंनी ती हातात काम घेऊन आता सध्या पाईपलाईनचं काम चालू आहे. आज आमच्या बोंड्या माळावर चालू आहे काम.
पण आटपाडीचे अं, देशमुख म्हणतात की राजेंद्रांना आमदार असल्यापासून आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केले, तर भाजपनंच ही योजना पूर्ण केली.
अहो त्यांनी जर केले असते तर त्यांना काल तेरा हजार मतं पडली नसती ना दो दोन मतदारसंघात. कारण जनतेचं हे कौल आहे शेवटी, लोकशाही, लोकशाही पुढे काय चालत नाही. राजा असला तर प्रजा पाहिजे, नुसता राजा असून उपयोग नाही.
बरं बरं. अं, उंबरगावमधून साधारणपणे मग किती टक्के मतदान होईल असं वाटतंय आपल्याला?
अं, आता सध्या टोटल मतदान आहे सतराशे एकाहत्तर. तर त्यातलं आता काय माहीत असते ती काय येते ती जाते ती, जरी पंधराशे मतदान झालं तर बारा तेराशे मतदान घेऊन जाणार शंभर टक्के अगदी खात्रीशीर.
सध्या निवडणूक चालू आहे, काय सांगता? अं, सध्या उंबरगाव परिसरामध्ये, उंबरगाव दरसवाडी भाग तुमचा एकत्र ग्रामपंचायत आहे, तर या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये कुणाची विकास कामं झाली?
हम्म. उंबरगाव परिसरामध्ये ठोंबरेवाडी असेल, दडसवाडी असेल किंवा पिंपळमाळ असेल, फडतरी वस्ती असेल किंवा खालची गोडे वस्ती असेल, यामध्ये स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी त्याच्या कामाचा ठसा उमटवला, एक मोहर लागली त्यांच्या कामाची. त्यामुळं सध्या वातावरण हे शिवसेने पृथ्वीराज तानाजीराव पाटील यांच्याकडे वातावरण चांगले आहे.
कारण आता असे किती कामं केलेले आहेत? कारण भाजप पण म्हणताय की आम्ही पण विकास कामं इथं केले ती, तुम्ही म्हणताय शिवसेनेनं पण केले, नेमकी कामं कोणाची आहेत?
कामं बघायला गेले तर स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आम आमदार साहेब असताना पिंपळमळ्यात संत सावतामाळे अं, मंदिर, त्यानंतर पिंपळमळ्याची स्मशानभूमी, पिंपळ संत सावतामाळे मठासमोर पेविंग ब्लॉक, तसेच अं, दडसवाडी येथे मारुती मंदिर, तसेच उंबरगाव ते महादेव मंदिर रस्ता, इकडं उंबरगाव ते खवासपूर रस्ता, ही बरीच कामं स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या काळात झालेली आहे.
पण आता सध्या तरी इथं तानाजी पाटलांचा मुलगा उभा आहे, त्यांच्या माध्यमातून इथं काय झालेलं आहे का?
नाही, मनीषाताई पाटील त्यांचे म्हणजे अं, वहिनी असताना त्यावेळी सुद्धा जिल्हा परिषद मधनं काम झालेली आहे.
आता काय वाटतं तुम्हाला, म्हणजे इतर ठिकाणी आता सगळीकडे ओबीसी ओबीसी जो तो ओरडतोय, तानाजी पाटलांनी कुणबीच्या दाखल्यावर आपला मुलगा इथं उभा केलाय, ओबीसी घटक असताना सुद्धा.
नाही, दुसऱ्या गटामध्ये त्यांनी उभा केली आहे, करगणी म्हणा, निंबोडे म्हणा, पुन्हा वरचा नेलकरजे भाग, यामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये ही झालेलीच आहे. ओपनच्या जागेवर ओबीसी उमेदवार आहेतच. तसं इथं इथे जर उमेदवार असला तर त्या गटात त्यांची ही झालेली आहे ना. ओबीसीवर अन्याय झाला त्यांना असं वाटत नाही का?
तुम्हाला वाटतं का ओबीसी घटक तानाजी पाटलांच्या बरोबर जाईल?
इथं जातीपातीच्या राजकारणापलीकडे विकासाचं राजकारण व्हावं आणि ह्या उंबरगावमध्ये विकासाचं राजकारण होईल, जातीपातीला थारा दिला जाणार नाही.
सर्वसाधारणपणे एकूण किती अं, मतदान आहे तुमच्या परिसराचं?
स एकूण अठराशे चौऱ्याऐंशी मत आहेत, मतदान आहेत. त्यापैकी पोलिंग आता जो बाहेरचा वर्ग आला तर पोलिंग चांगल्यापैकी होईल, नाही तर नाही आला बाहेरचा वर्ग तर पंधरा सोळाशे जर मतदान झाले तर बऱ्यापैकी मतदान हे शिवसेनेला होईल.
किती बूथ लागतात इथं अध्यक्षांनी?
इथं नाही, दोनच बूथ असतात इथे.
एक उंबरगाव आणि
नाही नाही, उंबरगावमध्येच दोन बूथ लागतात.
सर्वसाधारणपणे एक तेराशे मतदान जर आपण गृहीत धरलं तर शिवसेना आणि भाजप याच्यामध्ये वर्गीकरण कसं होईल?
हम्म. त्याच्यामध्ये वर्गीकरण केले तरी सत्तर टक्के शिवसेना वन साईड चालेल.
कारण विकास कामाच्या जोरावर शिवसेना हे सत्तर टक्के मतदान उंबरगाव न मधून घेईल.
तुम्हाला असं वाटलं नाही का की जिल्हा परिषदेला किमान पंचायत समितीला तरी आमच्या गावाला प्रतिनिधित्व मिळावं?
आमचं गाव तसं बघायला गेलं तर लोकसंख्येनं फार कमी आहे आणि जास्त लोकसंख्या म्हणजे मतदाराचा जर वर्ग म्हणला तर दिघंची गाव हे शहर हे मोठं आहे, त्यामुळे तिथल्या उमेदवार हा पंचायत समितीला पार्टीनं दिलेला आहे.
शिवसेना बऱ्यापैकी तर चालेल.
हो, बऱ्यापैकी चालेल.
अं, काय सांगाल, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत, बरोबर आहे?
हो.
तर अं, उंबरगावमध्ये आपण आहोत, तर उंबरगावमध्ये सध्या वातावरण कसं आहे आपलं?
सध्या वातावरण शिवसेनेचं चांगलं आहे.
बरोबर, शिवसेनाच का?
विकास आहे जोरावर. ज्या या उंबरगावातल्या लोकांना जास्त गरज आहे पाण्याची आणि टेंभूचं काम जवळजवळ पन्नास ते साठ टक्के आता काम सगळं चालू आहे. बऱ्यापैकी काम अं, एक एक लाईन पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे. काय थोड्याफार प्रमाणात काम राहिले आहे. त्यामुळे लोकांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे कायमस्वरूपी दुष्काळ दुष्काळ म्हणलं जातं, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून आणि सुहासभाई बाबर बाबर यांच्या माध्यमातून हा टेंभूचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न संपला तर या लोकांना अतिशय चांगले दिवस येणार आहेत.
ओके. शिव- शिवसेनेत अं, आपल्या गटात कोण उभा आहे?
सध्या तानाजीराव पाटील यांचे पुत्र पृथ्वीराज भाई या गटातून उभा आहेत.
ओके, असं म्हटलं जातं की पृथ्वीराज भैया पाटील हे निवडणुकीत किंवा राजकारणामध्ये आता अं, पाऊल ठेवत आहे, त्यांना अजून काही एवढा अनुभव नाही विकास कामांचा, तर त्या संदर्भात काय सांगाल?
अहो, त्यांच्या पूर्ण घराण्या घरामध्येच पहिल्यापासून राजकारण आहे आणि अध्यक्षांच्या जोरावर आणि कामाच्या जोरावर त्यांना भरपूर मोठा अनुभव आलेला आहे.
समोरच्या गटातला उमेदवार हा मू- मूळचा ओबीसीचा आहे आणि पृथ्वीराज पाटील यांनी कुणबीच्या फॉर्मच्या आधारे ओबीसीची उमेदवारी दिघंच्या गटातून केली, तर त्याचा काही परिणाम होईल का आपल्या गटात?
काही परिणाम होणार नाही. इथे कसं जायचं होतं की सध्या विकासाचं राजकारण केलं जातं. इथं कुठल्याही प्रकारचं ह्या गावामधून कुठल्याही समाजाचं किंवा जातीपातीचं राजकारण होत नाही. इथं विकास कामावर भर दिला जातो आणि तो अध्यक्षांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रमाणात विकास झालेला आहे.
ओके, आता विकास कामाचा विचार करता आटपाडी तालुक्यामध्ये संपूर्ण अं, ताकद लावलेली दिसते विकास कामासाठी तानाजी पाटील, तर प्रॉपर उंबरगावमध्ये त्यांचं विकास काम कसं आहे?
उंबरगावमध्ये सांगण्यासारखं म्हणलं तर हा दिघंची हे- हा मेन रोड आहे कुठला कराड पंढरपूर, या रोडपासून पिंपळमाळा, टोंबरवाडी, खवसपूर मार्गे विठलापूर जाणारा चांगला चांगल्या प्रकारचा एक रस्ता झालेला आहे. त्याचबरोबर पिंपळमाळा येथे अं, सभामंडप, अं, मशानभूमी, पेविंग ब्लॉक, दडसवाडी येथील मारुती मंदिर, अं, दडसवाडी येथील महादेव मंदिराला जाणारा चांगल्या प्रकारचा एक स- अं, डांबरीकरणाचा रस्ता झालेला आहे.
ओके, आता उंबरगाव हे आपल्या जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर पडतं, म्हणजे एक स्थलसीमा शेवटची आपली गृहीत धरली जाते, तर जर शेवटची स्थलसीमा असेल तर त्या भागामध्ये विकास कार्य जरा कमी दिसेल, तर तुमचं त्या तुलनेत कसं काम आहे?
नाही नाही पण सुरुवात होताना अनिल भाऊ असू द्या, सुहासभाई असू द्या, अध्यक्ष असू द्या, ज्या वेळेला कुठल्याही सभेची सुरुवात करताना हे उंबरगावपासून, त्या उंबरगावच्या गावापासून त्याची सुरुवात होते आणि त्या नावापासून सुरुवात होते. त्यामुळे प्रत्येक वेळी अनिल भाऊ असू द्या, अध्यक्ष असू द्या, ही प्रत्येक जास्तीत जास्त आमच्या गावावरती त्यांचं लक्ष असतं.
भाजप गटाचं वर्चस्व आहे का आपल्या इथं शिवसेनेचं जास्त दिसून येणार आहे?
सध्या भाजपचं अं, जरी ग्रामपंचायत असेल तर विकासाच्या जोरावर हा शिवसेनेचा अं, चांगल्या प्रकारचा गड आहे.
अं, तुम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहात.
हा.
अं, इथं अं, माजी आमदार सदाभाऊंचा पण एक गट होता, पण काही दिवसांपूर्वी त्या गटात फूट होऊन त्यातील एक गट तुमच्या कडे म्हणजे पाठिंबा देऊन आलेला आहे, काही जणांनी प्रवेश केला आहे, त्याचा काय परिणाम जाणवेल?
चांगल्या प्रकारचा परिणाम जाणवेल. शंभर दोनशे मतं वाढली जातील त्यांच्यामुळे.